नमस्कार, Shampriya Kitchenमध्ये आपले स्वागत आहे.
मी आज तुमच्यासोबत शेअर करते
इडलिंबूच्या लोणच्याची रेसिपी, जे लोणचं खूप हेल्दी आहे आणि हे लोणचं मी 2 प्रकारे तुम्हाला कसं बनवायचं हे सांगणार आहे. आणि हे किती प्रमाणात खाल्लं पाहिजे आणि आपल्यासाठी किती हेल्दी आहे हे पण सांगणार आहे. तर तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता पूर्ण पहा आणि जास्तीत जास्त शेअर करा. मी लोणचं बनवण्यासाठी 2 लिंबू घेतली आहे. या लिंबूंना धुवून घ्यायचं आहे, म्हणजे याच्यावरची धूळ निघून जाते आणि नंतर याचा पाठीमागचा देठ काढून घ्यायचा आहे आणि याला कट करून घेऊ आपण. हे साल्टं थोडंसं सक्त असतं, त्याच्यामुळे याला थोडासा वेळ लागतो. तुमच्याकडे जर धारदार सुरी असेल त्याने कट करून घ्या. व्यवस्थित कट करून घ्यायचं याला. कट करून याच्यामधल्या बिया काढून घ्यायचे. बिया जर तशाच राहिल्या गेल्या तर लोणचं आपलं पटकन खराब होतं, त्यामुळे सगळ्या बिया आपण काढून घेऊ. आता आपण याचे छोटे छोटे तुकडे करून घेऊ. छोटेच तुकडे करून घ्यायचे, म्हणजे हे पटकन मुरलं जातं लोणचं. तुम्ही पाहिजे असेल तर तुम्ही जसे पाहिजे तसे कट करून घेऊ शकता. थोडेसे मोठे पाहिजे असतील तर मोठेही बनवू शकता. हे लिंबू आपल्या शरीरासाठी खूप उपयुक्त आहे. हे आपलं शरीर हेल्दी ठेवण्यासाठी खूप मदत करते. लिंबू आपल्या शरीरातील पित्त वाढू देत नाही. आम्लपित्त असेल तर तोही त्रास या लिंबूने पूर्णपणे बरा होतो. नेहमी ताप येत असेल, डोकं दुखत असेल तर नक्की हे लिंबू खाल्लं पाहिजे. या लिंबाचं लोणचं खाण्यानं पण आपल्याला खूप फायदा होतो. हे लिंबू आपली रोगप्रतिकारशक्ती वाढवण्यास खूप मदत करते. तसेच BP, sugar या लिंबूच्या सेवनाने कंट्रोलमध्ये राहते. युरिन इन्फेक्शन असेल तर तेही पूर्णपणे ठीक होण्यास हे लिंबू मदत करते. त्यामुळे हे लोणचं नक्कीच खाल्लं पाहिजे. हे लोणचं किती दिवस खायचे आणि कसं हेही तुम्हाला मी सांगणार आहे. तर हा व्हिडिओ स्किप न करता पहा आणि जास्तीत जास्त शेअर करा. हे लिंबू किडनी स्टोनवर रामबाण औषध आहे. तसेच पित्ताशयातील खडे यावरही हे रामबाण औषध आहे. त्यामुळे हे लिंबू आपण खाल्लं पाहिजे. पूर्वी ग्रामीण भागामध्ये जर जनावरे चारा खात असताना चाऱ्यासोबत काही लोखंडाची वस्तू वगैरे गेली, जसे की खिळा वगैरे, तर त्यांच्या पोटातून हा खिळा वगैरे काढण्यासाठी त्यांना हे लिंबू खाऊ घातलं जात. त्यामुळे त्यांच्या पोटात गेलेले खिळा वगैरे विरघळून जात असे. पूर्वी ग्रामीण भागात डॉक्टर वगैरे लवकर भेटले जात नसे, त्यामुळे जनावरांना ठीक करण्यासाठी या लिंबूचा वापर केला जात असे. या लिंबात जर आपण टाचणी टोचून ठेवली तर एका दिवसात ती वितळून जाते, एवढी शक्ती आहे या लिंबामध्ये. त्यामुळे किडनी स्टोन आणि पित्ताशयातील खडे तर हे नक्कीच बरा करतं. त्यामुळे या आजारावर हे रामबाणच औषध आहे. आपण दोन्ही लिंबू कट करून घेतलेले आहेत. याच्या व्यवस्थित फोडी केलेल्या आहेत. जास्त छोट्याही नाहीत आणि जास्त मोठ्याही नाहीत, एकदम व्यवस्थित फोडी करून घेतलेले आहेत.
आता आपण एका भांड्यामध्ये तेल घेऊया. तेल तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त घेऊ शकता. मी 2 चम्मच तेल घेते आहे. आपण हे तेल लोणच्यामध्ये टाकण्यासाठी तयार करत आहात. हे तेल आपण तडका देऊन थंड करून घेऊन परत टाकायचे त्याच्यामध्ये. मी 2 चम्मच तेल घेतले. हे गरम झाले की याच्यामध्ये पाव चम्मच हिंग टाकून घेऊ. नंतर टाकून घेऊ आपण याच्यामध्ये अर्धा चम्मच हळदी. हळदी पण व्यवस्थित फ्राय झाली की याच्यामध्ये टाकून घेऊ आपण पाव चम्मच सेंधा नमक टाकून घेऊ आणि याला छान फ्राय करून थंड करून घेऊ. आता आपण हे लिंबाच्या फोडी बनवलेल्या आहेत, त्याच्यावरती आपण टाकून घेऊ 1 चम्मच लाल तिखट. तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त तिखट टाकू शकता. मी 1 चम्मच टाकून घेते. नंतर आपण याच्यामध्ये टाकून घेऊ 2 चम्मच लोणचे मसाला. तुमच्याकडे जर घरी बनवलेला असेल तर तुम्ही तो टाकू शकता. मी हा विकतचा मसाला टाकत आहे 2 चम्मच. आणि नंतर याच्यामध्ये टाकून घेऊ आपण अर्धा चम्मच मीठ. हे मीठ पण टाकून घ्यायचे. आपण तेलामध्ये पण मीठ टाकून घेतलेलं आहे, त्याच्यामुळे इथं अर्धा चम्मच मीठ टाकून घ्यायचं आहे. आणि हे आपण तडका दिलेलं तेल हे थंड झालेलं आहे, हे पण याच्यामध्ये ओतून घेऊ आपण. हे लोणचं खूप छान बनतं, टेस्टी बनतं आणि टेस्टीसोबत हे हेल्दी पण बनतं. याला आपण व्यवस्थित मिक्स करून घेऊ. सगळा हा मसाला एकत्र करून घ्यायचा आहे. प्रत्येक फोडीला मसाला लागला पाहिजे असं मिक्स करून घ्यायचा आहे हा मसाला व्यवस्थित. हे लोणचं 15 दिवस टिकतं व्यवस्थित आणि खायचं पण आहे हे लोणचं 15 दिवस. 15 दिवसापेक्षा जास्त खाऊ नका, कारण हे लोणचं खूप स्ट्रॉंग आहे, त्याच्यामुळे 15 दिवस खायचं आहे. 15 दिवसांनी
हे लोणचं 15 दिवस खाऊन नंतर 2 ते 3 महिन्याचा गॅप ठेवून परत 15 दिवस खायचे. याच्यामुळे आपण नक्कीच हेल्दी राहतो. आणि ज्यांना पित्ताशयात खडे आहेत आणि किडनी स्टोन आहे त्यांनी 20 दिवस कंटिन्यू खायचे, त्याच्यामुळे नक्कीच आजार बरा होण्यास मदत होते. तुम्ही हे ट्राय करा. आपण लोणचं व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे. आपण हे काचेच्या बरणीत भरून घेऊ. लोणचं नेहमी काचेच्या बरणीत किंवा चिनी मातीच्या बरणीतच स्टोअर करायचं आहे, यामुळे लोणचं चांगलं राहतं. आपण सगळं लोणचं याच्यामध्ये भरून ठेवू आणि हे लोणचं 1 ते 2 दिवसात व्यवस्थित मुरतं, खायला तयार होतं आणि तुम्ही मस्त खावा आणि हेल्दी राहा. आता आपण दुसऱ्या प्रकारचं लोणचं बनवूया. हे लोणचं बनवण्यासाठी मी एक लिंबू घेतलेले, एक लिंबू पण आपण कट करून घेतलेले आणि त्याच्या पण बिया वगैरे काढून घेतलेले आहेत. आणि त्यामध्ये टाकण्यासाठी मी घेते कच्चे अर्धी वाटी शेंगदाणे आणि 5-7 लसणाच्या पाकळ्या. कच्चे शेंगदाणे घ्यायचे आहेत. आपण याला वाटून घेऊ, थोडंसं जाडसर वाटून घ्यायचं आहे या टाईपमध्ये, म्हणजे आपलं लोणचं छान होतं. हे पहा, असं वाटून घ्यायचं आहे. लोणचं बनवण्यासाठी मी एका कढईत 1 ते 1.5 चम्मच तेल घेते.
तेल गरम झालं की याच्यामध्ये आपण टाकून घेऊ अर्धा चम्मच जिरे. जिरे छान तडतडले की आपण याच्यामध्ये टाकून घेणार आहोत आपण कट केलेले लिंबूच्या फोडी. जिरे आपले छान ब्राऊन झाले आहेत, आपण टाकून घेऊ याच्यात लिंबाच्या फोडी. हे लोणचं पण खूप टेस्टी लागतं, तुम्हाला जे आवडेल ते तुम्ही ट्राय करा. आपण लिंबाच्या फोडीला मस्त फ्राय करून घेऊ. आता आपण याच्यात टाकून घेऊ 5-6 मिरच्या ज्या कट केलेल्या आहेत. जास्त छोट्या पण नाही कट करायच्या, मीडियम साईजच्या कट करायचे, छोटे छोटे तुकडे असे. यांना पण आपण व्यवस्थित फ्राय करून घेऊ. आणि नंतर याच्यामध्ये आपण टाकून घेऊ अर्धा चम्मच हळदी. याला पण आपण मस्त फ्राय करून घेऊ. आणि परत टाकून घेऊ याच्यामध्ये अर्धा चम्मच मीठ. हे लोणचं पण हेल्दीच आहे, तुम्ही कुठलंही बनवून खाऊ शकता. आमची मम्मी नेहमी हे लोणचं बनवायची, आवर्जून बनवून खाऊ घालायची. नंतर आपण टाकून घेऊ हे कच्चे शेंगदाणे आणि लसण हे बनवलेलं मिश्रण. आता आपण ह्याला पण व्यवस्थित फ्राय करून घेऊ. लोणचं आपलं व्यवस्थित फ्राय झालं आहे. आता आपण याच्यामध्ये टाकून घेऊ पाव चम्मच हिंग. हिंग टाकल्यामुळे लोणचं आणखीन छान बनतं, टेस्टी, आणि पचनासाठी हिंग हे चांगलं असतं, त्याच्यामुळे हे लोणचं आपलं आणखीन हेल्दी बनतं. आणि हे लोणचं हिंगामुळे टिकण्यासही मदत होते. हे लोणचं बाहेर ठेवलं तर 4 दिवस टिकतं आणि फ्रीजमध्ये ठेवल्यानंतर 8 ते 10 दिवस तुम्ही खाऊ शकता. त्यामुळे ह्याच्यामध्ये हिंग टाकल्यावर चांगलं राहतं. आपलं लोणचं छान तयार झालेलं आहे. आपलं लोणचं हे आपण 5 मिनिट फ्राय करून घेऊ. एकदम स्लो गॅसवरती याला 5 मिनिट फ्राय करून घ्यायचं आहे, म्हणजे नक्कीच छान होतं. आपण 5 मिनिट लोणचं फ्राय करून घेतलेलं आहे. आता काढून घेऊ. हे पण तुम्ही काचेच्या किंवा चिनी मातीच्या भांड्यात काढून घ्यायचं आहे आणि लीड पॅक करून ठेवायचं आहे, म्हणजे छान राहतं लोणचं. आपलं लोणचं छान तयार झालेलं आहे. हे टेस्टी पण आहे आणि हेल्दीही आहे. मी तुम्हाला आज 2 प्रकारे लोणचं कसं बनवायचं आणि कसं खायचं हे सांगितलेलं आहे, तर तुम्ही नक्की ट्राय करा हे लोणचं. तुम्हाला आजची माझी ही रेसिपी कशी वाटली? तुम्हाला जर नक्कीच आवडली असेल तर नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या रेसिपीसोबत.